सो जय श्रीराम गाईज, आज आम्ही खंडेरावाच्या टेकडीवर आलोय आणि first of all happy Diwali to all of you. So येताना इथून सो पेरूच्या वाडीपासून थोड्याशा अंतरावर ही खंडेरावाची अ, टेकडी आहे.
पाचशे मीटर.
आणि अगर तुम्ही आल जरासं सांभाळून, कारण की इथं असं थोडंसं जंगल टाईप ऑफ आहे. येता येता आम्ही ह्याचं हाफ पर्यंत आलेलो आहोत आणि तुम्ही बिलीव्ह नाही करणार की इथला व्ह्यू.
सगळ्यात चांगला व्ह्यू. देवांश, पार्थ आणि विजय आले.
सो गाईज, इथला व्ह्यू सगळ्यात आहे. येता येता तुम्ही इथले नेचरमधले इथं खूप असे पिकॉक्स या फिर अ, असे बर्ड्स, किंगफिशर असे खूप आहे.
पॅरेट.
तुम्ही असं पण बघू शकतात की या साईडला पूर्ण सिटी आहे, तिथे ढग आहे वा, आणि इकडे पूर्ण निसर्ग आहे, पूर्ण नॅचरल.
आणि इकडं पूर्ण
आणि इथून इकडे पूर्ण सिटी एरिया.
सिटी.
सो येताच तुम्हाला इथं खाली काही पायथ्याशी गाडी लावताच इथं काही शेतमळे दिसते, ज्याच्यात शेतकरी त्यांचे काम करतात. सो येता येताच आम्ही इथं आल्यावर इथून एक मोठं बनियान ट्री म्हणजे वडाचं झाड दिसलं. इथून आल्या इथलं खालचं व्ह्यू. इथं आल्याच पहिले आपल्याला इथं हा पाय धुवून घ्यायचे, मग नंतर आपण तिकडं जाऊ खंडेरायाच्या मंदिरात, मग इकडं गणपतीच्या मंदिरात. अगर तुम्ही इकडे बघाल तर तुम्हाला पूर्ण गिरणारा आणि देगावचं गाव तिकडे गावे दिसतील. इकडे बघाल तर सगळं सिटी एरियाज, मखमलाबाद या फिर मातुरी. अगर आपण याच्याच बॅक साईडला गेलो तर मग आपल्याला तिकडं गंगापूर आणि वेगळेच असे जागा शहर दिसते. सो गाईज, हा इथला असा पूर्ण व्ह्यूज आहे. आता सध्या दिवाळी आहे, तर मग इथे सगळे असं लाइटिंग्स वगैरे लावते आणि रात्रीचे एकदम मस्त दिसतात.
इथे सातपूर आणि इथे खूप सारे गाव दिसतात.
सो तुम्ही बघू शकता तिकडे असं गंगापूर, सातपूर, अंबड, एम I D C इकडून असे सगळे गावे दिसतात आणि तिकडचा व्ह्यू पण खूप मस्त. इकडे जसेल बघाल तर तिकडं अं, इकडं ग- गंगापूर धरण दिसू शकतं.
आपण त्या साईडला बी जाऊ शकतो.
ते तिकडे जाणारच आहे.
जाऊ शकतो.
सो गाईज, तुम्ही तर बघू शकता ते असं मंदिर आहे. So beautiful. So guys, आता आपण बाजूच्या दुसऱ्या मंदिरात जाऊ. याच्या पण एक बाजूलाच एक दुसरा मंदिर आहे, जे की सध्या हे लॉक आहे, पण उघडत नाही. सो तुम्हाला इथून दाखवतो. So like and subscribe, share and comment. So यातच आपल्या इथं एक दुसरं मंदिर पण आहे, जिथं आपण बघायला जाऊ. सो येताच आपल्याला इथं दिसले गणपतीचे मंदिर आणि त्याच्याच बाजूला एक अजून मंदिर आहे. गेस what, हे मारुतीचं मंदिर आहे. आता सध्या ते सगळे मंदिर लॉक आहे, सो आपण मध्ये जाऊन बघू नाही शकत. सो इथं एक नदी. सो जसे तिथून बाहेर आल्यावर आम्ही आता गंगापूरचे धरणचं इथे एक दाखवणार आहे व्ह्यू. सो जाताना आपण तिकडून जाऊ, पण हा एक फिनॉमिनन बघा.
सो इथे नॉर्मली इथे ते असे गुरुजी आणि ते असतात, बट जस्ट इकडे बघितलं तर आपण आपल्याला हे दिसेल. सो अगर आपण ह्या पायवाटेने जाऊन इकडे न जाता इकडे गेलो, इकडे गेल्यावर आपल्याला थोडासा खाली जाऊन स्लोपने जायचं आहे. First first check this out, check this out, wow. So इथे आल्यास आपण थोडं तिकडे जाऊ जस्ट. हो इथून सो इथून पुढे येताच आपल्याला इथं गंगापूर धरणाचे.
नाही नाही, अहो काय झालं?
सो इकडे आल्यास आपल्याला असे दोन पायवाटे दिसतील. याच रस्त्याने कधी अगर आपल्याला पायवाटेने नाही यायचंय तर आपण या वाटेने गाडी पण आणू शकतो. सो ती हे जे पूर्ण जे पाण्याचं आहे हे पूर्ण गंगापूर धरण आहे. हे पूर्ण गंगापूर धरण.
एवढं मोठं आहे ते.
सो इथून येताच इथून थोडं स्टीप स्लोप
इथून येताना खूप सावध राहावे, कारण की इथून येताना खूप सावध राहावे, कारण की तो खूप दगड आणि हा पडला होता इतक्यात.
पार्ट. इथून खाली आल्यास आपल्याला सिल्वर ओक ट्री जसे काही फॉरेस्ट दिसतील. इथून सरळ येताच आपल्याला एक खूप छान सनसेट व्ह्यू पॉइंट पण दिसतो इथून, ब्युटिफुल.
इथे एक शेततळ आहे.
इथून सर समोर येताच आपल्याला शेतकऱ्यांनी शेततळ असं पाणी साठवण्यासाठी बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. तिथून पुढे आले तर या पायवाटेने सरळच झालं. सो अगर आपण इथून पुढे जाताच इथून असं बघू शकतो. सो पुढे येताच आपण इकडे बघू शकतो. गाईज, हे बघा ढग.
हा सिनारिओ इथे असं ग्रासलँड आणि असं आहे, पण इथून एक अशी सेपरेट रस्ता केलेला आहे.
तरी आम्हाला तुम्ही
ॲझ्युम करा की हा असा फुटपाथ आणि इथे एक रस्ता नाही. किती मस्त आहे ना.
तुम्हाला अगर फोटो काढायचा असेल तर इथं दगडावरून काढू शकता.
अगर तुम्हाला सेल्फी घ्यायचा असेल तेव्हा तिथं सेल्फी पॉइंटला पण जाऊ शकतात.
आम्ही तुम्हाला दाखवून आम्ही तुम्हाला तिकडे जाऊन दाखवू.
बट दिस तुम्ही ह्याच पोझिशनवर आलात सर, मग तुम्ही तुमच्या राईट साईडला बघा, तुम्हाला बोरगड असं डोंगर दिसेल. हा पेट्रोलच्या जवळ आहे. सो पुढे आला असा मस्त मिस नका करू. Like and subscribe, share, comment also. So इथं आल्याच अगर आप पा, आता पावसाचं वातावरण आहे, कारण की हा अवकाळी पावसाच्यामुळे जसे काळे ढगत नाही, बट कधी पण पाऊस स्टार्ट होऊ शकतो. सो don't वरी. तो बघा एवढा रस्ता असूनही पण तो त्याला वरतूनच चालायचं आहे. Guys, but check at this. इथं आल्याच तुम्ही इथले दगड पण बघू शकता.
हे वाले हे रांगोळीला यूज करतात,
हे दगड आहे ना, नॉर्मली रॉक सॉल्ट या फिर ते रांगोळीच्या साठी यूज करतात.
यूज करता
सो इथे आल्याच, सो तुम्ही कधी आलात तर त्या कडेला जास्त जाऊ नका, कारण की तिथे जास्त रि जास्त रिस्की प्लेस आहे.
क्लिप सारखं क्लिप
अगर आपण पुढच्या डोंगराच्या ह्या डोंगराच्या दुसऱ्या पार्टला या फिर तिसऱ्या पार्टला तिथे गेलो तर आपल्याला तिथं खाली एकदम स्टीप स्लोप या फिर अशा क्लिफ दिसलेले भेटेल.
आणि
आणि इकडे थोडे पुढे आल्याच तुम्हाला जे ते शेड दिसते ना, तिथून त्या दोन रस्त्यांच्या इथून थोडे इकडे आले का मग हा रस्ता तो तो तिथून तिथून आपल्याला वरती ये गाडी आणू शकतात.
या आणि इकडे खाली जायला बी असं एक रस्ता.
इथून आपण आपल्या गाड्या या फिर काही वस्तू आणायच्या आहे तर आपण त्या गाड्यांसोबत माध्यमातून आपण वरती आणू शकतो.
फक्त तुमच्याकडे ऑफरोडिंग कार पाहिजे, कारण की ती
कारण की इथून आहे ना थोडंसं आता पावसाळ्याच्यामुळे तर थोडंसं रिस्की प्लेस आहे. सो याल याल तर थोडं जपून यावे.
गाडी आणि तुमची गाडी सकटू बी सकते.
आणि गाईज, सो तुम्ही इकडे बघू शकता की इकडे पूर्ण सिटी लाईफ आणि ह्युमन बिंग्स आहे आणि इकडे बघाल तर पूर्ण जंगल आहे.
किती
सो इथून पुढं आल्यास तुम्हाला इथं एक कॉलेज पण दिसेल.
Boys town.
Boys town नाही ते,
तेव्हा तिथं बॉयज टाउन आहे.
बॉईज टाउन नाही रे.
एवढं ते बॉयज टाउन आहे ना,
सो इथून आल्यावरच
मग कॉलेज विजडम आहे.
सो आणि तुम्ही ती स्कॉ स्कूल और कॉलेज बघाल ना तर ती ही विजडम हाय. आणि तुम्ही इथून बघू पण शकतात की आपण एवढं इथून जाऊन आलोय. हे जवळ ते जवळ अर्धा या फिर एक किलोमीटर असेल. सो तुम्ही इथं पुढं आल्यास तुम्ही बघू पण शकतात की इथं गंगापूर धरण पण दिसेल. इथं थोडं क्लिअर दिसेल पण not so much. So इथं तुम्ही बघू शकता इथं खूप खाई खाई या फिर क्लिफ असं पण म्हणतात. बट पण अगर तुम्ही या एंगल अँगल्सच्या जास्त जवळ गेले या फिर पुढे गेला तर खाली पण पडू शकतात. आणि ज्या रस्त्याने आपण चालतोय ना तो एक दुसरा रस्ता पण आहे ज्याने तुम्ही आप- आपली गाडी वरती पण आणू शकाल. हा रस्ता जाऊन खाली असं जाऊन असं म्हणजे असं फिरून तिथे खाली भेटतो. खाली इन the sense म्हणजे इथंच इथूनच येऊन खालून असं असं फिरून यावे. तुम्ही बघू शकतात की इथं अ, शेतकऱ्यांनी डाळिंब हे पिकं पण लावून लावून असे. सो तुम्ही या पॉइंटवर आल्यास तुम्हाला हे पण दिसेल की इथून रामशेज असा एक गड तो पण दिसेल. So so guys, thank you for watching.
Guys,
Like, share and subscribe.
So guys, आमचे सो गाईज, आमचे सबस्क्रायबर खूप कमी, तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.
Happy Diwali.
खतम.
Thanks for watching.
Bye.